माय माऊली नमस्कार. विविध कथासार ग्रंथमधून महान ग्रंथ तुकाराम गाथा मधून तुकारामाचे पंढरिनाथास पत्र हा आनंद अनुभवण्यासाठी हे अभंग त्यांचा भावार्थ 40 ते 42 अभंग आपल्यासमोर अभिवाचनातून ठेवत आहे. जे जे आनंददायी ते अवघे तुकारामाचे. चला तर करूया सुरुवात. अभंग 40. मायबापाचा निरोप घेऊन, दही काला घेऊन, एकमेकांचा सद्गदित कंठाने निरोप घेऊन कळसाकडे परत फिरून फिरून पाहत अवघे वारकरी परत निघाले असतील. होईल निरोप घेतला यावरी, राऊळा भीतरी जाऊनिया, करुणी दधिमंगळ भोजन, प्रयाण प्रयाण शकून सुमुहूर्त, होतील दाटले सरगतीत कंठी, भरते या पोटी वियोगाचे. एरे एरा भेटी क्षम अलिंगने केले समर्थाने होती संती. तुका म्हणे चाली न साये मनास पाहती कळस परपरतो. माझ्या मायबाप विठ्ठलाकडून मजला मूळ येईल अशी माझ्या अंतकरणाची भावना झाली आणि आता सख्या वारकऱ्यांच्या हालचालीकडे मन लावून झाले. चंद्रभागेचे स्नान झाले, वाळवंटी कथा कीर्तन झाले, मायबाप विठ्ठलाचे दर्शन झाले, पायी मस्तक ठेवले, 4 दिवस कीर्तनाचे रंगात रंगून झाले. यावर आता मायबापाचा निरोप घेण्याची वेळ आली. मायबापाच्या भेटीसाठी ज्या संसाराकडे पाठ फिरवली, अवघी गात्रे माहेरीचे सुख अनुभवण्यासाठी श्रमलित संसारीचे सुख सोडून माहेरीचा आनंद अनुभवत राहिले. त्याच संसाराकडे जाण्यासाठी आता मायबापाचा निरोप घेण्याची वेळ आली. परत एकदा नामदेवाच्या पायरीवर मस्तक ठेवून महाद्वारातून राऊळात जाऊन मायबापाचा निरोप मागते. झाले असतील आता दधिमंगळ भोजनाचा दिवस आलाय. गोपाळपुऱ्यात जाऊन गोपाळासवे दही काला झाला असेल. अवघे वारकरी नाचले गायले असतील, दैवात खाऊन झाला असेल. आता सुमूर्त पाहून शुभ शकून पाहून प्रयाण करण्याची वेळ आली असेल. गोपाळपुऱ्याहून आता निघण्याची वेळ झाली असेल. आता तर परतीचा संसाराकडे परतीचा मार्गधारा व्हायचा, माहेराहून संसारी निघायचे. आता हे सखे संतजन, हे सखे वारकरी कधी भेटतील? सासरी निघाले ते आता. अवघेच वारकरी सद्गतीत झाले असतील. साऱ्याच कंठ दाटून आला असेल. माहेरच्या सवंगड्यांच्या वियोगाचे दुःखाचे भरते आले असेल. एकमेकांची पुन्हा पुन्हा भेटी, पुन्हा पुन्हा क्षम आलिंगने झाले असतील. या संतांनी एकमेकाचे अश्रू पुसले असतील, एकमेकाचे समाधान केले असेल. गड्यांनो, तुम्हास काय सांगू रे, अशा वेळी मनास पाऊल उचलण्याचे कष्ट सहन होत नाही.
हळूहळू सारे संतजन राऊळाकडे आले असतील. आता राऊळास प्रदक्षिणा घालून मायबापास उजवी घालून संसारी परत निघायचे. राऊळाच्या चारही बाजूनी कळसाचे दर्शन घेत प्रदक्षिणा पूर्ण केली असेल. मायबापाचा जय जयकार करीत परत निघाले असतील. राऊळाच्या कळसाकडे परत परत वळून पाहत असतील आणि माझ्यासाठी निरोप घेऊन मूळ होऊन मार्गाला लागले असतील. 41 अभंग. माहेरीच्या मायबापाचा निरोप घेऊन पंढरी सोडल्यावर माझे सखे वारकरी पंढरीचे सुख सोहळे वर्णन करीत करीत येत असतील. ऐसी ते सांडिले होईल पंढरी, येत वारकरी होते वाटे, देखिले सोहळे होती वाटवत, चालते ते मात करुनिया. केली आई केली होईल जे कथा, राहिले ते चिंता होईल प्रेम. गुरु इटके टाळ मृदुंग पताका, सांगती ते एका एक सुख. तुका म्हणे आता येतील वलाई, अलिंगुनी बाही देईन क्षम. निरोप घेताना वारकरी सद्गतीत झाले असतील. जड पावलाने चंद्रभागा उतरून येलथडी आले असतील. अशी ती पंढरी, अशी ते माहेर सोडले असेल, असे माझे सखे वारकरी पंढरी सोडून येत असतील आणि वाटेस लागले असतील. वाटेने चालताना आपण पंढरीत काय काय सुख सोहळे पाहिले ते त्यांना म्हणे आठवत असतील. काही बोलायचे तर याच सुख सोहळ्याच्या गोष्टी करीत करीत ते चालत असतील. पंढरी सोडताना जड झालेले पावले या सुखसोहळ्याच्या गोष्टीच्या बळावर परतीची वाट चालत असतील. सुखसोहळे दिवाळीसाठी 4 दिवस माहेरी येणाऱ्या लेकीसारखे, आषाढीसाठी 4 दिवस पंढरीत येणारे वारकरी आनंदी मनाने चंद्रभागेच्या एलतडी येऊन पोहोचलेत. आता माहेरी प्रवेश करायचा, आता पंढरीत निघायचे. मनातील संसाराचे उरले सुरले विचारांचे गाठोडे बांधून एलथडीच ठेवायचे. चंद्रभागेत उतरून पैलथडीत जायचे. चंद्रभागेत स्नान करायचे. मनातील विकार, चित्तातील पाप धुवून टाकायचे. मायबाप विठ्ठलाच्या चरणांना अविरत धुणाऱ्या चंद्रभागेत सारे विकार सारे पापे धुवून टाकायची. आया बहिणींचा हात धरून सवंगड्यांच्या सोबतीने चंद्रभागा उतरून पार जायचे. आता मायबाप विठ्ठलाचे दर्शन होणार. सारेच मायबाप विठ्ठलाचा जय जयकार करतात. मायबापाचे गुण गातात, नाचतात, बाळगतात. वाळवंटात पावले खेळत राऊळाकडे येतात. मायबापाची महती सांगणारा गरुड ध्वज दिसतो. हृदय उचंबळून येते. ही महाद्वारासमोरची नामदेवाची पायरी, नामदेवाची आठवण भक्ती रसाची आंघोळ घालते. नामदेवाच्या पायरीवर मस्तक ठेवायचे. तेथेच बुक्का भाळी लावायचा. या बुक्क्या आडभाळीचे संसाराचे सुखदुःखाचे भोग झाळाळून टाकतात. आता तर देहाचेही भोग उरले नाहीत. आता देहाच्या सुखदुःखाच्या भोगांनी जीव डोलायमान होणे नाही. आता या देहाने महाद्वारी लोळण घालायची. मायबापाच्या भेटीची वेळ जवळ आले. अवघेच वाटी दाटी करतायत, कोणी मायबापाच्या पायावर डोई ठेवतंय, कोणी आपल्या बाहूने गळा मायबापाच्या पायी बांधतोय, कोणी कमरेस मिठी मारून मायबापाचे पाय कवटाळतोय. सारा सुख सोहळा पोट भरून मायबापाची भेट झाले. मायबापाच्या प्रेम भरल्या दृष्टीने नाहून निघालेत. हा गरुड खांब मायबापास भक्तांच्या काजासाठी वैकुंठहून येथे येणारा आणणारा गरुड बा रे, तुझ्या अंगोपांगास मायबापाचा स्पर्श झालाय. तुझ्या अंगाअंगास माझे अंग अंग लागू दे. आता आपल्या आईची भेट, रुक्मिणीबाईची भेट. मायबाप विठ्ठल भक्तांसाठी वैकुंठहून धावून पंढरीस गरुड पारावर आला. आमची आई लागोलग मनोवेगाने धावून आली. मायबापाच्या पाठीशी तिष्ठत उभी राहिली. आता आईच्या चरणावर मस्तक ठेवायचे, आईच्या कुशीत शिरायचे, आईचा प्रेमपाना अकंठ प्राशन करायचा, सारा सुख सोहळा अनुभवायचा. माझे सखे पार वारकरी, कोणी कथा सांगितली असेल, कोणी कथा ऐकली असेल, अवघ्यांनी मायबाप विठ्ठलाच्या गुण गाणाऱ्या कथा सांगितल्या, ऐकल्या असतील. माहेरी मायबापाचे गुण गाण्यातच सुख, सासरचे सुख दुःख ध्यानी मनी राहत नाही. सारेच माहेरचे गुणगान गाण्याचे सुख अनुभवित असतात. अवघा सुख सोहळा. माझ्या सख्या वारकऱ्यांनी ज्या कथा सांगितल्या, ऐकल्या असतील, त्याने त्यांचे चित्तास जे प्रेम अनुभवायस लाभले असेल, त्याच कथा, तेच प्रेम आता परतीच्या रस्त्यावर आठवीत असतील.